ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदं ईशं आनंदी वल्लभम. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला तो गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. 16व्या शतकात एक तारा चमकला. 16व्या शतकात एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी हो सिंह जन्मला. घडविले स्वराज जेणे सुखावली प्रजा. परस्त्री माते समान असा होता माझा राजा. श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर विमल जसु जो दायक फलचारी. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटी दिवा.
अनंत कृपा विभूषित परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणावरुणालय भक्तवांछा कल्पतरु तडिद्वित विनिंदित पीतांबरधारी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परात्पर परमात्म्याच्या सेवेकरता गायलेला अभंग. बेस कमी करा, प्रबल वाढवा. श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबारायांचा अत्यंत सुंदर गोड असा अभंग असून प्रस्तुत अभंगाच्या माध्यमातून श्री तुकोबाराय ज्याने आपल्या जीवनामध्ये आपलं परमहित केलेलं आहे किंवा जो आपल्या स्वहितासाठी जागा आहे, तुकोबाराय त्याच्या माता पित्याला धन्यता देत आहेत. विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल
भगवान परमात्म्याच्या असीम कृपाशीर्वादाने, साधू संतांच्या परमकृपेने पुण्य पावन असणाऱ्या आपल्या या पुण्यभूमी, पवित्र भूमी, पवित्र नगरी, मुक्काम पोस्ट काटेतळी खोंडा, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड या सुंदर आणि गोड गावामध्ये मा भगवती जगदंबा परांबा श्री कुलस्वामिनी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि भव्य अशा स्वरूपाचा उद्घाटन सोहळा समस्त ग्रामस्थ मंडळी काटेतळी सर्व ग्रामस्थांच्या अथक अनमोल सहकार्यातून, तन मन धनाच्या सहयोगातून, कारण तनाची सेवा पाहिजे, धनाची सेवा पाहिजे आणि मनाची सेवा पाहिजे. याच्याशिवाय कार्य होऊ शकत नाही कोणतंच. तन पवित्र सेवा किये, धन पवित्र करदान, मन पवित्र हरि भजन सो होत त्रिविध कल्याण. शरीराची शुद्धी सेवा केल्याने, धनाची शुद्धी दान केल्याने, बँकेत ठेवल्याने नाही, तिजोरीत ठेवल्याने धनाची शुद्धी नाही, दान केल्याने, आणि मनाची शुद्धी भगवंताच्या नामाने आहे.
तन मन आणि धनाने आपलं सर्वस्व समर्पित करून समस्त ग्रामस्थ मंडळी काटेतळी अत्यंत सुंदर दिव्य आणि भव्य मंदिराची निर्मिती आपल्या गावामध्ये केली. जगदंबा भवानी मातेचं अधिष्ठान आपल्या गावामध्ये आपण निर्माण केलं. खरोखर या व्यासपीठावरून तुम्हा सगळ्यांना खूप खूप साधुवाद. अत्यंत सुंदर दिव्य आणि भव्य आयोजन नियोजन समस्त ग्रामस्थांनी केलेलं आहे. अतिभव्य असा मंडप, अत्यंत गोड अशी साऊंड सिस्टम, ऐकणारे रसिक सगळे श्रोते सज्जन, टाळकरी वृंद आणि महाराष्ट्रातील सर्व दिग्गज गायनाचार्य एवं मृदंगाचार्य, ज्यांची गोड चाल आताच आपण ऐकली, ज्यांच्या चालीचे स्वर आपल्या हृदयाला स्पर्श करून जात होते, महाराष्ट्र ज्यांच्या गायनाने ज्यांच्या आवाजाने दिवाना झालेला आहे, असे महाराष्ट्रातील ख्यातनाम भजन सम्राट संगीत अलंकार हरिभक्त परायण श्री ओमकारजी महाराज जगताप आणि हरिभक्त परायण संगीत अलंकार आवाजाचे जादूगर परमस्नेही परमादरणीय श्री संगीत अलंकार कैलासजी महाराज पवार. त्याचबरोबर या दोघांच्याही गाण्याला अत्यंत ताकदीचं पखवाजाचं वादन ज्यांनी केलं, गोड अशी पखवाजाची साथ ज्यांनी केली, आपल्या भागाचं भूषण वैभव माझ्या जीवाचे जिवलग असणारे हजारो विद्यार्थी वारकरी संप्रदायासाठी ज्यांनी तयार करून संप्रदायाच्या सेवेसाठी दिलेले आहेत, असे परमादरणीय हरिभक्त परायण मृदंग सम्राट हरिभक्त परायण श्री सुनील दादा मेस्त्री. त्याचबरोबर सबंध महाराष्ट्रामध्ये मृदंगाच्या क्षेत्रामध्ये अग्रगण्य ज्यांचं नाव घेतलं जातं, एक नंबरला सध्या तरी मृदंगाचा महामेरू म्हणून ज्यांची ओळख आहे, आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान परम आदरणीय श्री रामजी महाराज काजळे भाऊ गुरुजी. राम काजळे हे नाव घेतल्याबरोबर सज्जन हो, घेतल्याशिवाय मृदंग आणि मृदंगाचं क्षेत्र पूर्ण होत नाही. वयाच्या 65-70 वर्षाचं वय असून सुद्धा आज तरुणांना लाजवेल असा पकवाज वाजवत आहेत. दिसतात सुद्धा तरुणांना लाजवेल एवढे सुंदर.
असे रामजी महाराज काजळे भाऊ यांचे पट्ट शिष्य, एक नंबरचे शिष्य, त्यांना प्रवास दगदग सहन न झाल्यामुळे त्यांनी आवर्जून ते म्हटले मला झाकायचं आणि त्यांना काढायचं, असे भाऊ यांची झेरॉक्स कॉपी असलेले आमचे परमस्नेही परमादरणीय विठ्ठलजी महाराज ढोकर, या चौघांसाठी सुद्धा आता एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या तुम्ही सगळ्यांनी. वा. आणि अत्यंत सुंदर गोड अशी बासुरीची धून आपल्या कानावर ज्यांची येते आहे, आमचे सुंदर गोड बासुरी वादक आदरणीय श्री राज भैया, राज भैया डांगेकर, धांगेकर, ओके, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. गोड असे आमचे साऊंड सिस्टम वाले दादा रोहन साऊंड सिस्टम गोलदरा, सिस्टम फार गोड आहे. फक्त आमच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं, जुन्या लोकांच्या भाषेत, तर जुन्या काळामध्ये आऊत असायचं शेतामध्ये, माहिती आहे तुम्हाला, शेतकऱ्याला माहीत असते, आऊत असायचं शेतात, त्या आवताला येटण असायचं, येटण, येटणाला पडून अशी कोंडकी असायची आणि त्या येटणाची जी दोरी असायची ना, ती दोरी अशी दांडीला पाठीमागं त्या खोडाला बांधलेली असायची. ते येटण लांबलं का बैलाला वडायला त्रास होतो. आता नाही राहिलं हे सगळं, पण येटण लांबल्यासारखं झालंय. ते फारच लांब उभे राहिले ऑपरेटिंगवाले, असं जवळ पाहिजे, इतक्या लांब नाही. ही शेवटची आणि पहिली वॉर्निंग मी तुम्हाला सांगतो, म्हणजे याच्यानंतर तुम्ही असं कधीच करू नका. जेव्हा तुम्हाला ऑपरेटिंग करायची, एक नंबर ऑपरेटर आहात तुम्ही, पण तुम्ही एकदम टचमध्ये पाहिजेत या सगळ्या लोकांच्या व्यासपीठाच्या, इतकं लांब येटण लांबलं नाही पाहिजे. आमच्याकडे याला उंटावरून शेळ्या राखणं काम म्हणते, उंटावर बसायचं आणि शेळ्या राखायच्या असं जमत नसते, त्याला खाली उतरूनच करावं लागते काम. अत्यंत गोड रोहन साऊंड सिस्टम गोलदरा, तुम्हालाही मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं मिळविली मांदी वैष्णवांची, हे सगळं सुंदर गोड वैभव ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं निर्माण झालेलं आहे. आपल्या या पोलादपूर परिसरामध्ये माझी दुसरी तिसरी सेवा आहे, पण आज अत्यंत सुंदर मनाला प्रसन्न करणारं वातावरण आहे आणि सगळं गोड मार्गदर्शन ज्यांचं लाभतंय. अत्यंत व्यस्त आणि अत्यंत बिझी शेड्यूल असताना सुद्धा वारकरी संप्रदायासाठी प्रेम अंतकरणात असल्या कारणानं आमचे परमादरणीय श्री संजय भाऊ पवार यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही सगळी मिळविली मांदी वैष्णवांची झालेली आहे. एकदा संजय दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
फार मनातून तळमळ असते, 2-3 महिन्यापासून तारीख घ्यायची आणि महिन्या प्रत्येक 4-2 दिवसाला फोन करत राहायचं, फॉलोअप घेत राहायचं, सोपं काम नाही आहे. आणि अत्यंत सगळे आपल्या परिसरातील दिग्गज महाराज मंडळी आपल्या सगळ्यांच्या चरणारविंदी वंदन करतो. आता सगळ्यांचा परिचय नसल्यामुळे सगळ्यांच्या चरणी माझा माथा टेकवतो आणि आपण सगळे रसिक श्रोते सज्जन भक्तिमती माता सगळ्यांच्या चरणावर पुनश्च एकदा विनम्र भावे वंदन करून कीर्तन सेवेकडे आपण वळूयात. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
आणि विशेषतः आज खऱ्या अर्थानं हे सगळे महाराष्ट्रभर जे कीर्तन आपण ऐकतो सज्जन हो, महाराष्ट्रातले टॉप 10च्या लिस्टमध्ये असणारे सगळे कीर्तनकार मंडळी आपल्यापर्यंत ज्यांच्यामुळे उपलब्ध सहज झाले. सगळ्यात पहिलं यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये कीर्तन यूट्यूबला टाकल्यानंतर ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतंय आणि सगळ्या लोकांना त्याचा आनंद आणि आस्वाद घेता येतो. ही आयडिया ज्यांच्या डोक्यात आली आणि सगळ्यात पहिलं महाराष्ट्रामध्ये ज्यांनी यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकून कीर्तन अगदी सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवले, आमचे परमादरणीय शरद दादा शिंदे औरंगाबादकर, मराठी हॉटस्पॉट चॅनलचे मालक, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. पुनश्च एकदा सगळ्यांच्या चरणारविंदी माझं मस्तक टेकवतो आणि कीर्तन सेवेकडे वळूयात. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा अत्यंत सुंदर गोड असा अभंग आहे सज्जन हो. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय ज्यांना आपलं स्वतःच हित साधलेलं आहे त्या साधकाला, त्याच्या माता पित्याला तुकोबाराय धन्यता देत आहेत. जो आपल्या स्वहितासाठी जागा आहे, जागा आहे, जो जागा राहून आपलं स्वतःच कल्याण साधत आहे, तुकोबाराय म्हणतात त्याचे माता पिता धन्य आहेत. त्याच्या माता पित्याला तुकोबारायांनी धन्यता दिली आहे, ज्याने आपल्या स्वतःच हित केलेलं आहे, जागा राहून स्वहित साधलेलं आहे. आणि जो जागा आहे हितासाठी, जो जागा आहे त्याला धन्यता दिली, याचा अर्थ असा झाला सज्जन हो, जागा एखादाच आहे, सगळे नाहीत. आणि एक जण जागा आहे म्हटल्यानंतर बाकीचे झोपलेले आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही.
संत म्हणतात हे सगळं जग झोपलेलं आहे, तुम्ही आम्ही सगळे झोपीत आहोत. आज या जगामध्ये जाग होण्याची प्रत्येकाला गरज आहे, सावध होण्याची प्रत्येकाला गरज आहे. या जगातला प्रत्येक जीव झोपलेला आहे. तुम्ही म्हणाल कुठे झोपलेला आहे, आम्ही तर सगळे कीर्तनात येऊन बसलेलो आहोत. जरी आपण बसलेलो असलो सज्जन आहोत, तरी आपण सगळेजण झोपेत आहोत. हा सगळा प्रपंचाचा खटाटोप आपला झोपेत चाललेला आहे, झोपेत. गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात मोहाच्या रात्रीमध्ये जगातला प्रत्येक जीव झोपलेला आहे. कुठे? मोहाच्या रात्रीमध्ये. आणि त्या रात्रीमध्ये आपल्याला स्वप्न पडलेलं आहे आणि त्या स्वप्नामध्ये हा सगळा प्रपंचाचा खटाटोप चाललेला आहे. स्वप्नामध्ये तुलसीदासजी म्हणतात एखादा राजा, त्याला स्वप्न पडावं आणि तो राजा स्वप्नामध्ये भिकारी बनावा, हातात कटोरा घेऊन दारादारामध्ये भीक मागत त्यानं फिरावं. दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आल्यानंतर तो उठून पाहतो तर आपल्या स्वतःच्या शयनगृहामध्ये तो झोपलेला असतो. किंवा एखादा भिकारी, त्याला स्वप्न पडावं, स्वप्नामध्ये तो राजा व्हावा, राजसिंहासनावर बसून हजारो अवतीभोवती त्याच्या सेवक काम करतायत. सकाळी उठून पाहतो तर फुटपाथवर फाटलेल्या गोधडीमध्ये झोपलेला आहे. तुलसीदासजी म्हणतात राजाला स्वप्न पडलंय तो भिकारी झाला म्हणून जाग झाल्यानंतर त्याचं काही नुकसान होत नाही, आणि भिकाऱ्याला स्वप्नामध्ये तो राजा झाला म्हणून जाग झाल्यानंतर त्याचा काही फायदा होत.